कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी.
ए बाळ, ए बाळ, जरा. ए ते बंद करायला लाव पप्पू, ते बंद करायला लाव म्हणून.
आपल्या घरातील परिसरातील कचरा घंटा गाडीमध्येच टाका व आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारा, कचरा टाका भरा भरा. अहो मावशी, अहो काकी, काका मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील.
पप्प्या, आधी मध्ये आधी मध्ये येऊ नकोस. ए पो ए पप्प्या, जरा प- ए मागं काढ की यासनी, यानं मागं काढ की. ए ए माळ माळ लावायला लाव. ला हातरून ठेवला काय? ए हातरून ठेवलाय काय पप्प्या? हातरून ठेवला? ठेव, जा जा जा.
कांबळे गेली हा एशा फोड.
<laughs>
ए उद्या बुधवार आहे.
<laughs>
व्हॉट्सअपला टाकली की रात्री. ए, राहू दे, घे बस. हा जोरात. ओ रावा की तिथं. एका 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 झटक्यात.
आज कधी माझ्या मोठ्या भावाचा आज वाढदिवस आहे. तुझा आम्ही जे वारलेला आहे त्याचा, त्याच्यामुळे आजच्या कार्यक्रमाचं
सगळं काढायला लागेल.
श्रेय माझ्या मोठ्या भावाला आणि माझ्या वडिलांसाठी आहे. आणि ही फीत माझी वहिनी आणि माझ्या मम्मी जास्त कापून.
एक मिनिट, एक मिनिट.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर्वांना.
सायली,
ए जरा मागे. ओ वहिनी, इकडे बघा फक्त.
तुम्ही इकडे या.
जरा होय, पप्पा बाजूला.
जरा समोर नाही घ्या जरा तिकडे जावा.
ओ हात कडे.
आज जावा, आज जावा.
हो हो.
नाही नाही, त्यांना सांगा.
हा, हलू नका का लगेच.
ओ वहिनी, जर बाजूला की. जरा इकडे. कट करा.
पाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, तसंच थांबा. हो, तसंच थांबा. सगळे लेडीज आहे की.
कचरा हळू टाका दररोज.
हो सर, काय हो, या की इकडले. हो, इकडे बा सगळे इकडले. हे जरा मागे इकडे. एक सेकंद इकडे बा. हो, थांबा, हल नका तुम्ही. हो, या पोरगीला काढा की मधनं. हो, इकडे. ओ आई, थांबा की तिथं. थांबा तसंच. हे सगळी काढा इकडे. ए जर थांब की, ए जर थांब की.